या निवडणुकीविषयी तुम्हाला काही बोलायचंय का कोणाला मतदान करायचंय किंवा काय परिस्थिती चालू आहे त्याच्याविषयी थोडस सांगा मतदान करू ना दोंडे साहेबाला शिट्टी खाणू पंकाच्या ताईला म्हणा काही काळजी करू नका आम्ही सगळे सक्षम आहेत तुमच्यासाठी त्याच्या चिंता नाही करायची कोणाला पाडायचं कोणा आठवायचे ठराव करू आम्ही हा पक्षी ध्यान राहू दे म्हणायचं इकडं तुम्ही काहीच काय चिंता करू नका सगळं आम्ही पदशीर करू आमच्या डोक्यात मागल्याबारी कुणी पाडू कुणी आणलं सगळं आमच्या डोक्यात पंकाच्या ताईला बोललेली मी टेजवर ताईला पंकाजा ताई थोड्याशा मताने परापूत झाल्या त्या दिवशी तुम्हाला काय वाटलं त्या दिवशी काय परिस्थिती रडत होतो रडत होतो पंकाजा साईड वामन भावला नारळ फोड कि ताई यावं मनुषी आणि ताईचा पराभव झाला तुम्हाला काय वाटलं रडू आल्यान काय वाटलं रडू आलं रडोत आम्ही सगळेच नाही खाल्ल्या त्याचा बदला कुठं घेऊ वाटतय का आता बदला घ्यायचा आहे म्हणून मग शिट्टी हालायची कोणी पाडलं असं वाटतं तुम्हाला पाड ते आता तो, ते झालाच कोणी खासदार का आमदार तो, तो। बर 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 पंकाजा जायचा विरुद्ध कुणी जर म्हणलं तुम्हाला कमळ यावेळेस आपलं कमळ आहे तर कमळ मतदान करणार का नाही पंकाजा जायच्या उमेदवाराला करू कोण पंकाजा जायचा उमेदवार डोंडे साहेब बर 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 तुम्ही कोणाला मतदान करणार डोंडे साहेबांना बर कशामुळं का आता सुरेश धसनी गद्दारी केली बर बर त्याच्यामुळे आम्ही त्याला मतदान करणार नाही का तर पंकजाताईचा बदला घेणार बर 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 तुम्ही काळजी करू नका आम्ही सुरेश धसला पाडणार म्हणजे पाडणार शंभर टक्के पाडणार तुमच्या गावातल्या सगळ्या महिलांचा विचार झालाय का असा सगळ्या बैठक घेतल्या तुम्ही सगळ्यांनी बैठक घ्यायची गरजच नाही पडत बर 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 खडून डोक्याची ठीक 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 हरियन सुद्धा हरियनच्या बयासुद्धा इकडूनच बर हा त्या बयानी बैठक घेतल्या बोलल्या अजिबात चिंता करायची आपल्या पंकजा दाईचा उमेदवार पाळतो दुसरा माणूस पाडायचाय आणि पंकाच्या दाईन ते पुढे आणायचे बर बर दुसरा माणूस कोण त्यांच्या त्यातला बर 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 त्याचं नाव नाही सांगायचं त्याचं नाव नाही सांगायचं नाव कशाला ना घ्यायचं बर बर हुशार आहेत तुम्ही सगळे हा चला धन्यवाद